हा कार्यक्रम Joyce Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
सातवा क्रमांक, 7 मुद्दे पूर्ण केले हं मी डेव्ह. कुठल्याही संकटाची चाहूल लागताच त्वरितच प्रार्थना करा. मी Joyce Meyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. देवासोबत वैयक्तिकरित्या वेळ घालवणं ही एक गोष्ट तुम्ही करू शकता ज्यामुळे तुम्हाला संरक्षणाचं कुंपण मिळेल जे सैतान कधीही तोडू शकणार नाही. आणि मी चर्चमध्ये वेळ घालवण्याबद्दल बोलत नाहीये हां. <laughs> केवळ तुमच्याविषयी आणि प्रभूविषयी बोलतेय मी. शक्य असेल तर एक वेळ घ्या आणि तुमच्या जीवनात त्याला प्रथम स्थान द्या. मला माहीत नाही तुम्हाला तुमचं आयुष्य कसं घालवायचंय, तुम्हाला काय आवडतं काय आवडत नाही, पण मी सकाळी सर्वप्रथम प्रभूबरोबरच वेळ घालवते, अन्यथा त्या दिवशी मी तुम्हाला नक्की आवडणार नाही, खात्री आहे मला. कॉफी विथ येशू, वा, अद्भुत असं कॉम्बिनेशन आहे. टॉमी बर्नेट म्हणतो, अभिषेक सुरू होईपर्यंत आमच्याकडे कॅफेन आहे, देवाचे आभार. आणि खरोखर लोकांना अशा वेळी काय करायचं ते कळत नाही, पण तुम्ही काय करताय हे महत्वाचं नाहीये, तर तुम्ही येशूबरोबर वेळ घालवताय, त्याला प्रथम स्थान देताय. हे प्रभू, तुझ्याशी बोलल्याशिवाय मला आजचा दिवस सुरूच करायचा नाही. अगदी 5 मिनिटं असली तरी देवाशी बोलल्याशिवाय घराबाहेर पडू नका. अगदी 5 मिनिट, 5 मिनिट त्याच्याशी बोललात तरी चालेल, पण बोला, त्याच्याशी बोलल्याशिवाय बाहेर पडू नका. आमेन. मोठं संकट येत नाही तोवर देवाकडे दुर्लक्ष करायचं आणि मग समस्या आली की देवाकडे धाव घ्यायची, हे बरोबर नाहीये मला वाटतं, नक्कीच नाहीये. तुम्ही देवासोबत वेळ घालवता ना तेव्हा अनेक अद्भुत अशा गोष्टी घडतात. स्तोत्रसंहिता 31 मध्ये सांगितलेली गोष्ट, खोटं बोलणाऱ्या ओठांपासून तुम्ही संरक्षित आहात. म्हणजेच तुमच्या विरुद्ध गप्पा मारणारे आणि खोटं बोलणाऱ्या सगळ्या लोकांविरुद्ध तुम्ही संरक्षित आहात. मला हे आवडतं कारण मला माहिती आहे की जेव्हा तुम्ही लोकांच्या नजरेत असता माझ्यासारखे, तेव्हा लोक तुमच्याबद्दल बोलतातच. पण मला त्याची पर्वा नाही, प्रत्येकाला मी आवडेन असं नाही. स्तोत्रसंहिता 31:20, परंतु तू चांगल्या लोकांना लपवतोस आणि त्यांचे रक्षण करतोस, तू तू त्यांचे तुझ्या निवाऱ्यात रक्षण करतोस, परंतु तू चांगल्या लोकांना लपवतोस, त्यांचं रक्षण करतोस तुझ्या निवाऱ्यात. किती जणांना असं म्हणायचंय की तुम्ही माझ्याविरुद्ध बोललात तरी फरक पडत नाही मला, कारण देव माझ्या बाजूने आहे आणि तो माझी काळजी घेतोय, नाही का? <laughs> स्तोत्रसंहिता 33, माफ करा, निर्गम 33 13 ते 15 बघूया. मोशे म्हणाला, मी तुला संतोष दिला असेल तर मला तुझे मार्ग शिकव. मला हे आवडतं, त्याने नवीन कार, नवीन उंट नाही मागितला. या भौतिक गोष्टी त्याने नाही मागितल्या. हा शहाणपणा होता. तो म्हणाला, जर तू माझ्यावर प्रेम करतोस मला तुझे मार्ग शिकव. किती परिपक्व परिपक्व असं विधान आहे हे. तू माझ्यावर प्रेम करत असशील, मला तुझ्यासारखं वागायला शिकव. चुकीच्या प्रार्थना करू नका. बायबल म्हणतं, प्रथम देवाचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे त्याबरोबर या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. एकदाच सगळ्या गोष्टी मागायची गरज नाहीये. आपल्या गरजेनुसार आपण देवाकडे मागू शकतो, पण तुमच्या उर्वरित आयुष्यासाठी तळ ठोकू नका तिथे. खरोखर फरक पडेल अशा गोष्टींमध्ये टिकून राहा. परमेश्वराच्या आनंदाने सेवा कर, तो तुझ्या मनातील इच्छा आनंदाने पूर्ण करील. जर तू माझ्यावर संतुष्ट असशील, मला तुझे मार्ग शिकव, जेणेकरून मी तुझी मर्जी मिळवित राहीन. बघा, हे राष्ट्र तुमचे लोक आहे. परमेश्वराने उत्तर दिले, मी स्वतः तुझ्याबरोबर येईन व तुला विसावा देईन. तो म्हणतो, जर तू आमच्याबरोबर येणार नाहीस तर मग आम्हाला पुढे पाठवू नकोस. मोशे काय म्हणाला पहा, जर तू आमच्याबरोबर येणार नाहीस तर मग आम्हाला पुढे पाठवू नकोस. प्रभूच्या उपस्थितीशिवाय मला इथे असण्यात स्वारस्य नाही. म्हणूनच मी इथे उभी राहण्याआधी तो माझ्याबरोबर आहे याची खात्री करूनच पुढचं पाऊल टाकत असते कायम. आमेन. मी नेहमीच लोकांना सांगते, मी काहीही भपकेदार करत नाही. मी बोलते म्हणून माझ्यावर देवाचा अभिषेक असतो. मी अर्थपूर्ण तेच बोलते. मी मनोरंजन करत नाही. जर देवाचा अभिषेक नसेल तर यापैकी काहीही साध्य होणार नाही. आणि देवासोबत वेळ घालवणं हाच एकमेव मार्ग आहे आपल्याकडे. तुम्ही तुमचा वेळ कसा घालवता हे दाखवतं की तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे. मला खात्री आहे की सैतान त्याच्या डोक्यावर उभा राहून तुमचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करेल. हे माझ्या बाबतीतही घडतं. तेव्हा मला खूप राग येतो, अगदी.
पण देव समजून घेतो आपल्याला. येशू प्रार्थनेसाठी नियमित वेळ काढत असे. एफेसकरांस 6:10 म्हणतं, शेवटी प्रभूमध्ये खंबीर राहा, तुमच्या एकनिष्ठतेमध्ये सामर्थ्यवान व्हा, त्याच्याद्वारे सामर्थ्यशाली व्हा, तो अमर्याद शक्ती प्रदान करतो. येशू पहाटेच्या वेळी डोंगरावर जाऊन प्रार्थना करायचा, रात्रभर प्रार्थना करायचा. आणि प्रार्थना म्हणजे देवाशी बोलणं. त्याबद्दल अति धार्मिक होऊ नका. प्रार्थना करण्यासाठी वेगळा आवाज असण्याची गरज नाही, मधुर. हे प्रभू, तू किती पवित्र आहेस. प्रभू, मला माहिती आहे तू माझ्यावर प्रीती करतोस. <laughs> तुम्ही प्रभूशी बोलत राहा, त्याच्याशी प्रामाणिक राहा. मी रोजचं मनन लिहिलंय. मला नाही माहीत की ते अद्याप प्रकाशित झालंय की नाही, पण स्तोत्रावरचं मनन प्रकाशित झालंय का? अद्याप नाही वाटतं. मी स्तोत्रांवर एक रोजचं मनन लिहिलंय जे बहुतेक वर्षाअखेरीपर्यंत प्रसिद्ध होईल. पण स्तोत्रांमधून जात असताना मी एका गोष्टीने आशीर्वादित झाले आणि ती म्हणजे दाविदाचा देवाशी असलेला प्रामाणिकपणा. तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही देवाला सांगा. ते योग्य आहे. तुमच्या भावना देवापुढे व्यक्त करा, पण तुमचा विश्वास काय आहे तेही सांगा त्याला. आणि हेच तुम्हाला स्तोत्रांमध्ये सापडतं. दावीद असं म्हणतोय की मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही आणि हे लोक तर, पण तू मला कधी सोडवशील. तो नेहमीच पण हा शब्द वापरतो. मी तुझ्यावर विश्वास ठेवीन कारण तू माझा विश्वासू देव आहेस. चला आता मी एक सांगू का की मी आज जे बोलतीये त्यापेक्षा अधिक काही देण्यासाठी चांगलं असं माझ्याकडे तुमच्यासाठी नाहीच आहे. जर तुम्ही येशू ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून स्वीकारलं नसेल, आज रात्री त्याला तुमचं जीवन सोपवा. तुम्ही ते स्वतः चालवण्याचा प्रयत्न करून चांगलं करत नाही आहात. तुम्ही तुमचं आयुष्य त्याला सोपवा आणि त्याशिवाय इथून जाऊ नका. काही लोकांना असं वाटतं की जर ते ख्रिस्ती झाले तर त्यांना पुन्हा कधीही जीवनाचा आनंद घेता येणार नाही. हे प्रभू, आम्हाला मदत कर. म्हणजे ही हँगओव्हरची मजा आहे का? मी रविवारी सकाळी हँगओव्हर सभा घेईन, हरकत नाही. मी काय करते सांगू? <sighs> एखाद्या वायफळ गोष्टीच्या हँगओव्हरपेक्षा येशूच्या हँगओव्हरने डोकं दुखलेलं अधिक चांगलं, ते ज्ञानात भर घालणारं असतं. आमेन. प्रभूच्या उपस्थितीत वेळ घालवलात तर प्रभूच्या आनंदात परिपूर्णता मिळेल. परमेश्वराच्या सानिध्यात उत्साह असतो. आपण देवासोबत वेळ घालवतो तेव्हा आपल्याला नवीन शक्ती प्राप्त होते. परमेश्वराची आशा धरून राहणारे नवी शक्ती संपादन करतील. येशू म्हणाला, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही माझ्याकडे या. जेव्हा तुम्ही थकलेले, ओझ्याने दबलेले असाल तेव्हा त्याच्याकडे जा. स्तोत्रसंहिता 91 वचन 1 विस्तारित, जो परात्पराच्या गुप्तस्थळी वसतो. वास म्हणजे राहणं, फक्त एकदाच भेट देणं नाही. जो परात्पराच्या गुप्तस्थळी राहतो तो सर्व शक्तिमानाच्या सावलीत स्थिर राहील, ज्याच्या सामर्थ्यासमोर कोणताही शत्रू येऊ शकत नाही. कोणताही शत्रू येऊ शकत नाही. वैयक्तिक समस्यांवर वैयक्तिक विजय हा देवासोबत वैयक्तिक वेळ घालवल्याने प्राप्त होतो. मला हे आवडतं, मी याआधी असं कधी म्हटलं नाहीये. वैयक्तिक समस्या सोडवण्यासाठी तुम्ही देवासोबत वैयक्तिक वेळ घालवायला हवा. तुम्ही चर्चला जाता हे छान आहे, माझा टीव्हीचा कार्यक्रम पाहताय छान आहे, पण जर तुमच्यासमोर माझा 30 मिनिटांचा कार्यक्रम पाहायचा की 30 मिनिटं देवासोबत वेळ घालवायचा असा पर्याय असेल तर देवासोबतचा वेळ निवडा, ते जास्त चांगलं आहे. देवासोबतची तुमची 30 मिनिटं ही अधिक फलदायी ठरतील तुमच्यासाठी. आमेन. तुम्ही तुमच्या संपूर्ण व्यवहारातला एखादा भाग देऊ शकता माझ्यासाठी. तुम्ही 1 तास काढून माझा कार्यक्रमही ऐका आणि तुम्ही देवाशी बोलताना मी या कार्यक्रमात जी शिकवण देते त्याबद्दलही बोला, काहीच हरकत नाही. चर्चा करा देवाशी. तुम्ही देवाचं सत्य ऐकण्यासाठी, शिकण्यासाठी जे माप वापरता त्याच मापाने प्रभूचे सद्गुण आणि ज्ञान तुमच्या पदरी पडतात. इतर कोणी आपल्यासाठी सगळं काही करेल या अपेक्षेने चर्चला जाणं थांबवा तुम्ही. जर तुम्हाला यातून खरोखर काही शिकायचं असेल तर हा संदेश तुम्ही क्रमवार लिहून काढा आणि बघा, ही सगळी वचनं बायबलमध्ये आहेत, ती वाचा. थोडासा प्रयत्न करणं चांगलंच असतं. इथे एक खूप छानच असं वचन आहे आणि खूपच छान वचन आहे. चला तिसरं वचन पाहूया आपण. स्तोत्रसंहिता 53:2, देव स्वर्गातून आपल्यावर नजर ठेवतो, देवाला शोधणाऱ्या शहाण्या लोकांच्या शोधात तो आहे, शहाण्या लोकांच्या शोधात तो आहे. माय माय, इथे माझ्या समोर बसलेले कोण कोण माझ्यासाठी आतुर आहेत? काही वर्षांपूर्वी देव मला म्हणाला की जॉयस, मला माहिती तू नेहमी आतुर असतेस. बऱ्याचदा लोक देवाकडे धाव घेतात तेव्हा त्यांना एखादी असाध्य समस्या असते, पण प्रामाणिकपणे आपण हताश आणि दयनीय असतो. दयनीय, दयनीय असतो, दयनीय, हताश आणि दयनीय. <laughs> किती विनोदी दिसतो ना आपण असे. देवाशिवाय आपण गोंधळलेले असतो. फक्त एक दिवसही आपण त्याच्या उपस्थितीशिवाय काहीही करू शकत नाही. बोला त्याच्याशी, त्याला विनंती करा, देवा मला मदत कर, मदत कर, मदत कर, मदत कर, मदत कर मला, मी हे तुझ्याशिवाय करू शकत नाही. त्याला हे ऐकायला आवडतं, देवा मला तुझी गरज आहे. दिवसातून किमान 20 वेळा देवाच्या कानात कुजबुजा, मी तुझ्यावर प्रीती करतो. क्रमांक 3, वचनाने सैतानाचा पराभव करा. तुमच्यापैकी किती जणांना हे माहिती आहे की वचनात सामर्थ्य आहे? मला वाटतं आपल्याला हे माहिती आहे, पण ते अधिक सखोल माहीत असणं गरजेचं आहे. आपण मूर्खासारखे बोलत राहतो. काहीही बोलण्याआधी विचार करा. प्रत्येक शब्दाच्या उच्चाराआधी विचार करा, कारण विचार हे शब्दात बदलतात, शब्द कृतीत बदलतात. म्हणून मनाचं नवीकरण करायला हवं. जर आपण देवाच्या इच्छेनुसार स्वतःला घडवू इच्छितो तर आपण त्याच्यासारखा विचार कसा करायचा हे शिकायला हवं. आपल्याला वाणी आणि मन या विषयावरच्या संदेशांची जास्तीत जास्त गरज असते, नक्कीच. 2 करिंथ अध्याय 10 वचन 4 आणि 5, ज्या शस्त्राने आम्ही लढाई करतो ती जगातल्या शस्त्रांसारखी नाहीत, उलट त्यांच्यामध्ये दैवी शक्ती आहे, त्यामुळे शत्रूचे बुरुज नष्ट होतात. युक्तिवाद आणि सिद्धांत, तर्क आणि प्रत्येक गर्विष्ठ आणि उदात्त गोष्ट जी स्वतःला देवाच्या ज्ञानाविरुद्ध ठरवते. आणि आम्ही, प्रत्येकाने म्हणा आम्ही, प्रत्येक विचार आणि उद्देश येशू ख्रिस्ताच्या आज्ञाधारकतेमध्ये कैद करा.
तर आपल्या मनात असलेला कुठलाही विचार पवित्र आत्मा आपल्याला याची जाणीव करून देतो. कधीकधी आपण मूर्खपणाचा विचार करतो, आपल्याला त्याची जाणीव नसते, पण जर आपण विचारलं तर पवित्र आत्मा आपल्याला जाणीव करून देत असतो. ज्या क्षणी तो तुम्हाला त्याची जाणीव करून देतो की हे अयोग्य आहे, तर तो विचार तिथल्या तिथे थांबवा. काहींना वाटतं आमचं आमच्या विचारांवर नियंत्रण नाही, मी असाच विचार करायचे, मग करा तुमच्या डोक्यात येतील ते विचार. मूर्खासारखा विचार करण्याऐवजी काहीतरी चांगला विचार अधिक बरा, नाही का? जीवन आणि मृत्यूचं सामर्थ्य तुमच्या जिभेत आहे. जीवन आणि मृत्यूचं सामर्थ्य विचार करा. तुम्हाला आनंदी किंवा दुःखी करण्याचं सामर्थ्य माझ्याकडे आहे. तुम्हाला उभारण्याचं किंवा पाडून टाकण्याचं सामर्थ्य माझ्यात आहे. फक्त शब्दांनी, फक्त शब्द. आणि आज सर्वत्र सोशल मीडियावर चुकीच्या गोष्टींचा भडीमार आहे. अगदी फालतू फालतू असं काही ऐकण्यात, बघण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका सोशल मीडियावर. अगं तू ते ऐकलंस का? तू ते वाचलंस का? नाही, मला स्वारस्य नाही. मी काय खाते पिते, कुठे जाते हे सगळं सोशल मीडियावर टाकण्यात मला इंटरेस्ट नाही. लोकांना आपण करत असलेली प्रत्येक गोष्ट जगाला कळावी असं का वाटतं कुणास ठाऊक? याचा अर्थ असा आहे की आपण वेगळ्या जगात आहोत आणि आपल्याला जगासारखंच व्हायचं असतं. वेगळा काही विचार करायचाच नसतो आपल्याला अजिबात. तुम्ही जगातील सगळ्यात जास्त वेळ वाया घालवणाऱ्यांपैकी एक आहात का? सावध असा, या सगळ्या गोष्टींचं व्यसन लावून घेऊ नका. यशया अध्याय 50 वचन 4, सार्वभौम परमेश्वरानं मला दिलंय, माझ्या प्रभूने मला शिकवण्याची क्षमता दिली, तेव्हा आता या दुःखी लोकांना मी शिकवतो. रोज सकाळी तो मला उठवतो व विद्यार्थ्याप्रमाणे शिकवतो, एखाद्याला शिकवल्यासारखं शिकवतो. लोक ज्यातून जातायत त्या बाबतीत संवेदनशील होण्यासाठी आपण जर थोडा वेळ दिला ना, देव तुमचा उपयोग एका सामर्थ्यशाली सेवेद्वारे प्रोत्साहन देण्याकरता करू इच्छितो. बरेच लोक गोंधळलेत, विविध संकटांनी वेढलेले आहेत आणि त्यांना गरज आहे. त्यांना गरज आहे अशा लोकांची जे काळजी घेतील, त्यांचं ऐकतील, त्यांचा आदर करतील. तुमच्यात ही सेवा करण्याची क्षमता असते आणि तुम्ही काय बोलताय ते लोक नेहमी लक्षात ठेवत नसतील कदाचित, पण तुम्ही त्यांच्याशी कसं वागलात हे मात्र त्यांच्या नेहमीच लक्षात राहील.
चला पुन्हा एकदा ऐकूया. मला हे आवडतं. तुम्ही त्यांच्याशी काय बोललात ते कदाचित त्यांच्या लक्षात राहणार नाही, पण कसे वागलाय ते लक्षात राहील. पृथ्वीवरची सगळ्यात महत्वाची व्यक्ती ते आहेत असं वागा त्यांच्याशी तुम्ही. लक्षात ठेवा, देव पक्षपाती नाही. वचन समजून घ्या आणि मग बोला. वचन बोला, समजून घ्या. इस्रायलींनी कुरकुर केली आणि त्यांनी सैतानासाठी दार उघडले. पहिले करिंथ अध्याय 10 वचन 9 आणि 10, आम्ही ख्रिस्ताची परीक्षा घेऊ नये जसे की त्यांच्यापैकी काहींनी केले होते आणि सर्पांच्या योगे नाश पावले. त्यापैकी 23,000 लोक होते ज्यांनी दार उघडले, त्यांनी ते घट्ट बंद केलं असतं आणि शत्रूला आत जाऊ दिलं नसतं. फक्त त्यांची सततची तक्रार, ही सततची तक्रार ऐकून देव थकून गेला अगदी. आणि मी तुम्हालाही हे ठामपणे सांगते, तो तुमची तक्रार ऐकूनही थकून गेलाय आणि माझीही. आमच्या कार्यालयात नुकत्याच कर्करोगाने निधन झालेल्या या महिलेबद्दल मला खरंच आश्चर्य वाटतं. प्रत्येक जण म्हणत होतं, इतक्या त्रासातून ती गेली तरी तिच्या तोंडून तक्रारीचा एक शब्दही कधी आला नाही. अगदी एकही नाही, एकही नाही. आणि खरंच मी इतकी प्रभावित झाले. सतत तक्रार, तक्रार, तक्रार. माझ्याकडे तुमच्यासाठी एक छान पुस्तक आहे, धन्यवादाचं सामर्थ्य. कृतज्ञ राहा. देवाचे आभार मानण्यासाठी अनेक गोष्टी आहेत. आपण जितके कृतज्ञ असू तितके कमी तक्रार करू. जितके आभारी असू तितके कमी कुरकुर करू आपण. आपल्याला जाणीव होईल की आपण किती धन्य आहोत आणि देवाने आपल्यासाठी काय काय केलंय. हो, आपल्या सगळ्यांनाच समस्या आहेत. मी हे म्हणू शकते, इथल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या समस्यांपेक्षा जास्त आशीर्वाद आहेत. हो, आपल्यापैकी प्रत्येकाला आपल्या समस्यांपेक्षा अधिक आशीर्वाद दिलेत देवाने. जर आपण आशीर्वादांवर लक्ष केंद्रित केलं. मी जे काही करते त्यासाठी प्रभूचे आभार. आणि हे कठीण आहे, पण प्रभू, मी माझं जीवन यात गुंतवलंय, याला काहीतरी अर्थ आहे. मी वारसा सोडू शकते. खरे ख्रिस्ती असाल ना तर आपलं आयुष्य अर्थपूर्ण करा. निरर्थक जीवन जगू नका, अर्थपूर्ण जगा.
मी आणखी एक वचन वाचणार आहे आणि मग सभा समाप्त करू आजची. उद्या दिवसभर इथेच असणार आहोत आपण. वधण्यास नेत असलेल्या कोकराप्रमाणे लोकर कातरणाऱ्यांपुढे गप्प राहणाऱ्या मेंढरांप्रमाणे तो गप्प राहिला, त्याने आपले तोंड उघडले नाही. हे मला समजत नव्हतं आणि मग मी योहानमध्ये पाहिलं, येशूची यरुशलेमेला जाण्याची वेळ जवळ आली. गेथसमानेच्या बागेतील यातना, परीक्षा, वेदना, क्लेशातून जाण्याची वेळ जवळ आली. वधस्तंभावरच्या मरण यातना सुद्धा. आणि त्याने आपल्या शिष्यांना एक अतिशय चित्तवेधक गोष्ट सांगितली. तो म्हणाला की आत्तापासून मी तुमच्याशी जास्त बोलणार नाही आणि यात सैतानाचा सहभाग अजिबात नाही. मी त्याला एकही संधी देणार नाही. विचार करा यावर. तो मानवजातीच्या मुक्तीसाठी लढत होता आणि तो काय म्हणाला? मी गप्प बसणार आहे. तुम्हाला माहितीये का? कारण जेव्हा तुम्हाला दुःख होतं, तुम्ही दबावाखाली असता, तेव्हाच तुम्ही हृदयस्पर्शी गोष्टी जास्त बोलता. हे प्रभू, तू माझ्यावर प्रीती करत नाहीस असं कधीही म्हणू नका. प्रभू एका क्षणासाठी तुमच्यावर प्रीती करणं थांबवत नाही आणि या क्षणापेक्षा पुढच्या क्षणी तो तुमच्यावर अधिक प्रेम करतो, हे लक्षात घ्या तुम्ही. आपण चांगल्या वर्तनाने देवाची प्रीती मिळवत नाही, आपण चांगलं वागायला हवं, कारण तो आपल्यावर प्रीती करतो. देवासाठी काहीतरी करूया. चला आपल्या चेहऱ्यावर हसू आणूया, आनंदी राहूया, तक्रार करणं थांबवूया. जर तो रोज आपल्यासाठी 5 खास गोष्टी करत नसेल तर आपण त्याला सोडून देणार असं वागणं थांबवूया. तो पीडित होता तरीही त्याने तोंड उघडलं नाही. हे पित्या, मी येशूच्या नावाने प्रार्थना करतो, तू आम्हाला अडचणीत स्थिर कसं कसं राहायचं ते शिकव. आणि हो, कठीण काळातून आम्ही जात असू, आम्हाला त्रास होत असेल तर तू तुझे मुख आमच्यापासून फिरवून घेतलेस तर ते अधिक त्रासदायक होईल. आणि असं वाटतं की एखाद्या व्यक्तीकडे आपलं मन मोकळं करून काही प्रमाणात आराम मिळेल, पण तेही व्यर्थच. पित्या, पित्या, तुझं प्रतिनिधित्व करण्यात आम्हाला मदत कर. आणि मी एवढंच सांगेन की जरी तू आमच्यासाठी काहीही केलं नाहीस तरी आम्ही सर्व तुझ्यावर प्रीती करूच.
प्रभू, आम्ही तुझ्यावर प्रीती करतो, येशूच्या नावाने. आमेन. आज काही शिकलायत का इथे येऊन तुम्ही? बघा, आपल्या आजच्या शिकवणीचे 5 मुद्दे अजूनही शिल्लक आहेत बरं का, आणि ते तुम्हाला जाणून घ्यायचेत का? चला बघूया, म्हणजे उद्या काहीतरी दुसरं सुरू करता येईल. वैयक्तिक आज्ञाधारकता चौथ्या क्रमांकावर आहे. आज्ञाधारकतेबद्दल ऐकायला तुम्हाला नक्कीच आवडेल, मला माहिती आहे. पाचवा क्रमांक आहे प्रेमाने युद्ध जिंकणं. लोकांवर प्रीती करा हा विषय शिकवायला मला खरंच खूप आवडतं. प्रीती म्हणजे तुम्हाला एखाद्याबद्दल काय वाटतं नाही, तर तुम्ही त्यांच्याशी कसं वागता हे आहे. तुम्ही मला आवडत नसाल तरी मी तुमच्याशी चांगलं वागतेय. मी तुमच्यासाठी प्रार्थनाही करते. तुम्हाला गरज असेल तेव्हा मी तुम्हाला मदत करणार आहे. आमेन. लोकांच्या सर्वोत्तम गोष्टींवर विश्वास ठेवा. लोक तुमच्या भावना दुखावतात, त्यांना क्षमा करा. जरी ते तुमच्या क्षमेस योग्य नसले तरी तुम्ही शांततेस पात्र आहात. सहावा मुद्दा, ख्रिस्तात तुम्ही कोण आहात हे जाणून घ्या. नीतिमत्वाचं उरस्त्राण धारण करा. सातवा मुद्दा बघा, आम्ही 7 मुद्दे पूर्ण केले तर. कोणत्याही संकटाची चाहूल लागताच लगेच प्रार्थना करा, अगदी त्वरित. आमेन. भेटूया मग.
हा कार्यक्रम Joyce Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.